लपवूनी हो लपेल का, लपवूनी हो लपेल का, लपविलास तू हिरवा चाफा, सुगंध त्याचा लपेल का, हो सुगंध त्याचा लपेल का, लपवूनी हो लपेल का, लपवूनी हो लपेल का. नमस्कार सर्वांचं अगदी माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, सुगंध हा कधी लपवता येत नाही. कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तर तो लपवता येईल का हो? मुळीच नाही. ज्या पद्धतीनं सुगंध आहे तो सुगंध सगळीकडे दरवळत राहतो. मग फुलाचा सुगंध असू दे किंवा अन्य कोणताही सुगंध, मायेचा सुगंध असू दे, तो कधीच लपत नसतो. फुलाचाही सुगंध लपत नाही, मायेचा सुगंध लपत नाही आणि प्रेमाचा सुगंधसुद्धा कधीच लपत नसतो. तो कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तर तो मुळीच लपत नसतो. उलटा तो जेव्हा जितका आपण त्याला झाकण्याचा प्रयत्न करतो तेवढा तो सुगंध अधिक पसरत असतो. म्हणजे पहा ना, जसा सुगंध लपत नाही तशीच मायासुद्धा कधी लपत नाही. आईची माया कधी लपते का हो? कधीच ती लपवता येत नाही. आई ही शेवटी आईच असते आणि आईची माया ही कशातही मोजता येत नाही. कारण आई असते, बाबा असतात, ते आपल्या मुलांसाठी बरंच काही करत असतात. आपलं तन मन धन अगदी ओतत असतात आणि मुलांची प्रगती हेच एकमेव त्यांचं ध्येय असतं आणि याच ध्येयानं हे आईबाबा भारलेले असतात. आपल्या मुलाला मोठं करायचं, आपल्या मुलाला शिकवायचं, आपल्या मुलाला चांगली नोकरी लागली पाहिजे, आपल्या मुलाचा संसार चांगला झाला पाहिजे वगैरे वगैरे. म्हणजे अशा पद्धतीनं आईवडिलांच्या इच्छा अपेक्षा या मुलाच्या बाबतीत वाढतच असतात नेहमी. मग मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, तो आईच्या मायेचा एक सुगंध असतो आणि तो सुगंध दिवसेंदिवस दरवळत जात असतो. कारण आईला आणि बाबांना हेच तर सुख हवं असतं. कारण या मुलांच्या सुखामध्येच ही आई-बाबा आपलं सुख मानत असतात. जोपर्यंत ते संसारात असतात तोपर्यंत त्यांचं रहाटगाडगं संसाराचं चालू झालेलं असतं आणि आता त्यांना दिसत असतं ते फक्त सुख आणि मुलं सुखी की आपण सुखी अशी यांची एक व्याख्या बनलेली असते. काही आई बाबा खूप अगदी कष्टातून, अगदी मोलमजुरी करून, रात्रीचा दिवस करून आपल्या मुलाला शिकवतात. म्हणजे आपल्या वाट्याला जे दुःख आलं ते दुःख आपल्या मुलाला येऊ नये, आपणाला जे सहन करावं लागलं ते आपल्या मुलांना सहन करायला लागू नये, अशी प्रत्येक आई-बाबांची एक प्रामाणिक इच्छा असते. हे सारं आणि सगळं खरं आहे हो. पण जेव्हा मुलं मोठी होतात तेव्हा काही घरात आपण पाहतो दृश्य, जेवढे आई-बाबा मुलांची काळजी करतात त्याच्या विरुद्ध तुम्हाला मुलं वागत असताना दिसतात. बऱ्याच घरामध्ये आपण असं हे चित्र पाहत आहे. काही मुलं जी आहेत की फार बाहेर गेली की मुलं बदलतात आणि हे दृश्य आपणाला पाहायला मिळतं. अशीच मी या ठिकाणी एक अशी घटना सांगत आहे. एक घटना फेसबुकला माझ्या वाचनात आली. एक मुलगा आहे आणि त्याचं नाव मला वाटतं अक्षय असावं. तो जो मुलगा होता त्या मुलाचे आई-बाबा म्हणजे रोजंदारीनं काम करायचे आणि अशा पद्धतीनं रोजंदारीवर काम करून त्या मुलाला शिकवलं अक्षयला. पहिली झाला, दुसरी झाला, तिसरी झाला, अशा पद्धतीनं दहावीची परीक्षा मुलानं दिली आणि दहावीची परीक्षा त्या मुलानं दिली आणि आपल्या परिस्थितीला तो मुलगा कंटाळला आणि परीक्षा देऊन तो पुणे या ठिकाणी गेला. तिथं जाऊन मग तो छोटी मोठी कामं करायला लागला आणि कामं करत तो मुलगा मात्र शिकायला लागला. हे महत्त्वाचं आहे. मग अशा पद्धतीनं तो बऱ्याच म्हणजे कंपनीसाठी काम करायचा, बऱ्याच मॉलमध्ये काम करायचा. मग मॉलमध्ये काम करून ते वस्तू इकडच्या तिकडं पुरवायचे असतात ना, तर अशा पद्धतीनं तो वस्तू पुरवण्याचं काम करायला लागला. त्याला पैसा बऱ्यापैकी मिळायला लागला आणि असं करता करता तो मुलगा दहावी झाला, बारावी झाला. बारावीनंतर त्यानं इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन घेतलं आणि इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन घेतल्यानंतर पुढं त्याने MBA केलं, MBAमध्ये मार्केटिंग केलं आणि त्याचं म्हणजे काम आणि शिक्षण हे दोन्ही चालू होतं. आणि अशा पद्धतीनं त्याला मग भरपूर पैसा यायला लागला. जेव्हा त्याला त्याला अनुभव होता कामाचा, त्यामुळे मार्केटिंगमध्ये त्याला भरपूर पैसा येऊ लागला परत मग जॉबला लागल्यानंतर. आणि जवळजवळ त्यानं 15 ते 20 लाख रुपये रक्कम त्यानं साठवली. इंजिनियर झालेला मुलगा नुकताच जॉबला आहे, पण अजूनपर्यंत त्यानं केलेलं सगळं काम, सगळा खर्च वजा करता त्याच्या खात्यावर 20 ते 25 लाख रुपये जमा होते त्याच्या खात्यावर. आणि पण तो इतके पैसे आपण कमवत आहोत याची कल्पना त्या मुलानं आपल्या आईवडिलांना दिली नव्हती. आईवडील अजूनही त्याचे रोजंदारीवरच काम करत आहेत. मुलगा इकडे इंजिनियर आहे, एवढे पैसे कमावतो आहे, मार्केटिंग करतो आहे, याचं ज्ञान ते आईवडील अडाणी आहेत ना, त्यांना काहीच नॉलेज नाही आहे. आणि पहा, सुदैव का दुर्दैव काय म्हणावं, दुर्दैव आडवं आलं आणि पहा त्या मुलाचे वडील आजारी पडले. आणि इतके आजारी पडले, त्याच्या वडिलांच्या दुखण्यावर जवळजवळ 10 लाख रुपये खर्च करावे लागणार होते. पण हा मुलगा किती स्वार्थी निघाला पहा.
जवळजवळ त्याच्याकडे 15 लाख होते. त्यानं अजूनपर्यंत काहीच घरी कल्पना दिली नव्हती. आणि जेव्हा त्याला कळलं आपले वडील आजारी आहेत, आईनं सांगितलं मुलाला, तेव्हा त्या मुलाच्या मनात भलतेच विचार आले. किती स्वार्थी बनला बघा. आपल्याकडे एवढे पैसे आहेत म्हटल्यानंतर काय होईल, आईवडिलांना समजेल की मी किती पैसा कमावला आहे, हे त्यांना कळू नये, नाहीतर काय होईल मग ते सारखे पैसे मागत राहतील माझ्याकडे. म्हणून त्यानं आपल्याकडे पैसे आहेत हे मुळीच सांगितलंच नाही आहे. आणि पैशाअभावी त्या मुलाच्या वडिलांचं ऑपरेशन थांबलं आणि ते स्वर्गवासी झाले. पहा, 10 लाख रुपये हवे होते ऑपरेशनसाठी. मुलाकडे पैसे असताना सुद्धा त्याने मुलाने पैसे दिले नाही, भीतीपोटी की आत्ता पैसे दिले तर सारखे ते पैसे मागत राहतील असं त्या मुलाला वाटलं. आणि आता त्या मुलाला पश्चाताप होत आहे की आपल्याकडे पैसे असताना आपण पैसे दिले नाही. आजूबाजूची लोकं येऊन पाहिलं, आजूबाजूची लोकं येऊन त्यांच्या घरासाठी पैसा देत आहेत. आणि हे दृश्य जेव्हा मुलानं पाहिलं तेव्हा त्याला आपल्या वागण्याचा आता पश्चाताप होत आहे. खरंच आता वडील जर जिवंत असते तर मला इकडं घराकडं येऊन राहण्याची काही गरज नव्हती. घरदार, आपला एक छोटा भाऊ आहे, आई आहे, वडिलांनी सांभाळ केला असताना कमवून, पण आता सगळी जबाबदारी त्या मुलावर आलेली आहे. तेव्हा त्याला अतिशय पश्चाताप होत आहे. मग पहा ना, एकदा वेळ गेल्यानंतर काय उपयोग आहे ना पश्चाताप करून. मी इकडे मित्रांना मैत्रिणींना वगैरे तो पैसे द्यायचा खर्चायला, 10,000 20,000 25,000 असेच उसने द्यायचा, पण तो घरी त्या मुलाने पैसे पाठवले नाही. म्हणजे काय म्हणावं, वेळ गेल्यानंतर पुन्हा रडत बसण्यात काय अर्थ आहे का हो? वेळेला जर आपण कोणाच्या उपयोगी पडत नसेल तर तो पैसा काय कामाचा आहे. जिथं गरज आहे तिथं पैसा जाणं गरजेचं आहे ना, कारण आपण आपल्याच माणसांवर पैसा खर्च करत आहे. कारण त्या ज्या वडिलांनी कष्ट केले, आईनं जे कष्ट केलं ते त्याला कसं दिसलं नाही मुलाला? पैसा ठेवत असताना बाजूला का त्याला वाटलं नाही आपण याच्यातील रक्कम आपण वडिलांच्यावर खर्च करावी थोडीफार तरी, मुळीच नाही वाटली. आणि आता मात्र तो डोक्याला हात लावून बसलेला आहे. आणि एवढंच नव्हे तर तो मित्रांच्याकडूनही फसला गेलेला आहे. त्यानं ज्यांना कोणाला पैसे दिलं होतं, मित्राला किंवा मैत्रिणीला, त्यांनीही त्याला फसवलेलं आहे. म्हणजे पहा, हा पैसा योग्य ठिकाणी जर सत्कारणी लागला असता तर कदाचित वडील वाचले असते, पैसाही वाचला असता, तेवढाच पैसा वडिलांनी परत उभा केला असता ना. पण हे कळायला फार वेळ लागतं. एकदा वेळ गेली की ती पुन्हा येत नसते, बरोबर ना? त्याच्यामुळे वेळीच सावध होणं गरजेचं आहे. गुजरा हुआ जमाना, गुजरा हुआ जमाना वापस नहीं आता, हाफिज खुदा तुम्हारा, हाफिज खुदा तुम्हारा. गुजर गया वो गुजर गया. तर वेळीच सावध होणं गरजेचं आहे, बरोबर ना? कसे वाटले विचार अवश्य आणि अवश्य सांगा. धन्यवाद. गुजरा हुआ जमाना आता नहीं दोबारा, हाफिज खुदा तुम्हारा, हाफिज खुदा तुम्हारा. धन्यवाद.